अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. श्रीराम जय राम जय जय राम. श्री गुरुदेव दत्त. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण वेदाप्रमाणे मान्यता असणाऱ्या श्री गुरुचरित्र ग्रंथाचे पारायण केल्याने काय दिव्य फायदे होतात ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. भक्तिमुक्ती परमार्थ जे जे वांछिले मनात ते ते साध्य होय त्वरित गुरुचरित्र ऐकता. दत्तावतार श्री नरसिंह सरस्वती स्वामी महाराज यांच्या प्रेरणेनंच गुरुचरित्र हा ग्रंथ लिहिला गेला. परिणामी या ग्रंथाला ईश्वरी अधिष्ठान असल्याने तो वरद ग्रंथ असून त्याला श्रीगुरूंनी भक्त कामकल्पद्रुम असा वर देऊन ठेवलेला आहे. वास्तुशास्त्राचे अनेक दोष तसेच घरातील मतभेद या गोष्टींमुळे आज आपण प्रत्येकजण असंख्य दुःखाने, संकटाने, मानसिक अशांतता अनुभवतो. घरात व घराबाहेरील सार्वजनिक तसेच सामुदायिक जीवनात प्रत्येकाला काही ना काही समस्येंनी घेरलेले आहे आणि सर्वजण या गोष्टींमुळे त्रस्त आहेत. अशा असंख्य गोष्टींच्या त्रासातून मुक्त होण्यासाठी अध्यात्मशास्त्र व श्री दत्त संप्रदायामध्ये यावर एक प्रभावी आध्यात्मिक उपासना सांगितली गेली आहे, ते म्हणजे श्री गुरुचरित्र पारायण. वेदाप्रमाणे मान्यता असणाऱ्या श्री गुरुचरित्र ग्रंथाचे पारायण केल्याने काय दिव्य फायदे होतात ते पुढीलप्रमाणे विशद करत आहे. ज्यावेळी एखादी गंभीर संकट आपल्या स्वतःवर किंवा आपल्या कुटुंबावर येते आणि अशा वेळेस काय करावे हे सुचत नाही, त्यावेळेस या अमृततुल्य ग्रंथाच्या पारायणाने संकटातून बाहेर पडण्याचा मार्ग सापडतो अशी श्रद्धा आहे. श्री दत्त उपासक सांगतात की या ग्रंथामध्ये प्रत्येक अक्षर एखाद्या मंत्राप्रमाणे आहे. तुमच्या कुठल्याही प्रकारची आधिव्याधी आजार याच्या वाचनाने नष्ट होतात. तसेच श्री गुरूंचा आशीर्वाद प्राप्त झाला आणि गुरुभक्ती मनातून जागृत झाली की मनुष्य दुःखमुक्त होतो अशी दृढ श्रद्धा भाविकांमध्ये आहे. स्वतःच्या घरामध्ये गुरुचरित्र वाचनाने नको ते दबावाचे वातावरण कमी होऊन एक आगळा वेगळा आनंद, चैतन्य व प्रसन्नता निर्माण होते. प्रखर पितृदोष व प्रखर वास्तुदोष यावरती उपाय म्हणून संकल्पयुक्त गुरुचरित्र पारायण केल्यास खूप लवकर अनुभव येतात. गुरुचरित्र ग्रंथ केवळ आध्यात्मिक उपासनेसाठी नसून आपला आदर्श आध्यात्मिक जीवन, नीतिमूल्ये जपून कसं जगावं याविषयी देखील दत्त महाराजांनी या ग्रंथात सूचक मार्गदर्शन केले आहे. विशिष्ट समस्यांवर जसे विवाह, शिक्षण, आरोग्य यामध्ये येत असणाऱ्या अडचणींवर संकल्पयुक्त गुरुचरित्रचे वाचन केल्यास हमखास अनुभव येतो असे आध्यात्मिक जाणकारांचे मत आहे. 7 दिवसांमध्ये गुरुचरित्र पारायण करण्याची पद्धती आहे आणि त्यासोबत काही 7 दिवसात पाळावयाचे महत्त्वाचे आहार, विहार आणि विचार याविषयीचे नियम असतात, ते आपण पुढील व्हिडिओत पाहूयात. वेळेवर सेवा केली तर सेवा वेळेवर कामी येते, तसेच त्या ठराविक वेळेत महाराजांची अनुभूती येते असे अनेक दत्तोपासकांचा अनुभव आहे. दत्त जयंतीनिमित्त संपूर्ण भारतामध्ये दत्त उपासकांच्या सेवेत श्री गुरुचरित्र पारायण हे आवर्जून केले जाते.
आणि दत्त जयंतीचा उत्सव मोठ्या आनंदाने साजरा केला जातो. अनेक श्री दत्तशक्ती पीठामध्ये सामुदायिक पद्धतीने श्री गुरुचरित्र वाचन केले जाते आणि दत्त जयंतीच्या दिवशी सामूहिक पद्धतीने दत्तजन्म साजरा करून महाप्रसादाचे आयोजन करण्याची प्रथा आहे. आपल्या पत्रिकेतील ग्रहतारे, पितृदोष, प्रारब्ध दोष यावरती गुरुचरित्र एक रामबाण उपाय आहे, असे अनेक ना एक प्रख्यात ज्योतिष देखील उपासनेत सांगतात. किंबहुना या ग्रंथामध्ये देखील याचा निश्चित उल्लेख आहे. मनापासून या ग्रंथाचे पारायण केल्यास तुमच्या मनातील सकाम इच्छा दत्त महाराज पूर्ण पूर्ण करतात असा दत्त भक्तांचा मनोमन विश्वास आहे. म्हणून आपल्या जन्मी आपण एकदा तरी श्री गुरुचरित्र पारायण वाचून कृतकृत्य व्हावे आणि या आध्यात्मिक उपासनेचा डोळसपणाने आनंद घ्यावा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.